महापालिका क्षेत्रात असलेल्या सदोतीस अतिधोकादायक इमारतींमधील रहिवाशांशी संवाद साधून या इमारती तातडीने रिक्त कराव्यात, असे आदेश महापालिका आयुक्त सौरभ राव यांनी दिले आहेत. विरार येथे घडलेल्या इमारत दुर्घटनेच्या पार्श्वभूमीवर महापालिका क्षेत्रातील अतिधोकादायक इमारतींचा आढावा घेण्यात आला. शुक्रवारी सायंकाळी झालेल्या या बैठकीत आयुक्त सौरभ राव यांनी अतिधोकादायक इमारतींमधील रहिवाशांशी सातत्याने संवाद साधून त्यांना अशा इमारतीत राहण्यास असलेल्या धोक्याची कल्पना देऊन त्या इमारती तातडीने रिकाम्या कराव्यात, अशा सूचना देखील या निमित्ताने आयुक्तांनी दिल्या आहेत. महापालिका आयुक्तांच्या दालनात झालेल्या बैठकीला अतिरिक्त आयुक्त प्रशांत रोडे, नगर रचना सहाय्यक संचालक संग्राम कानडे यांच्यासह मान्यवर उपस्थित होते. ठाणे महापालिका क्षेत्रात त्र्याण्णव अतिधोकादायक इमारती असून त्यापैकी छप्पन्न इमारती रिकाम्या करण्यात आल्या आहेत. उर्वरित सदोतीस इमारतींमध्ये एकशे एक्क्याण्णव कुटुंब वास्तव्याला आहेत. पावसाळ्यापूर्वीपासूनच या संदर्भात महानगरपालिका संबंधितांशी संपर्क साधून इमारती रिक्त करण्यासंदर्भात विनंती करत आहेत. आपापल्या क्षेत्रातील सर्व अतिधोकादायक आणि धोकादायक इमारतींवर आवश्यक त्या सूचनांचं फलक पावसाळ्यापूर्वी लावण्यात आले होते, ते फलक पुन्हा लावण्यात यावेत, असे आदेश देखील आयुक्तांनी दिले आहेत. नौपाड्यामध्ये सदोतीस सत्तावीस, उथळसर सात, दिव्यामध्ये दोन, मुंब्र्यात एक अशा अतिधोकादायक इमारतींची संख्या आहे.